नाशिकच्या मनमाडजवळ असलेल्या अनकवाडे शिवारातील भारत पेट्रोलियम कंपनीच्या इंधन वाहिनीनजीकच असलेल्या एका शेतकऱ्याच्या शेतातील विहिरीत डिझेल सदृश पदार्थाचा तवंग आढळून आल्यानंतर कंपनी प्रशासन खडबडून जागा झाले होते. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान विहिरीत डिझेल सदृश पदार्थ आढळल्यानं बीपीसीएलच्या अधिकाऱ्यांनी विहिरीतील पाण्याचे नमुने घेत आणि सुमारे एक किलोमीटरच्या लांबीपर्यंत इंधन वाहिनीवरील माती उकरून तपासणी केली. यानंतर विहिरीजवळ असलेल्या ओढ्यात दोनशे त्रेचाळीस पूर्णांक तीनशे किलोमीटर इंधन वाहिनीला छिद्र करून दीड इंची जी I pipe जोडल्याचं उघड झाले. साधारण अठ्ठेचाळीस फूट लांबीपर्यंत पाईप जमिनीत पुरण्यात आला होता. त्यातून इंधन चोरी केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून संशयितांचा शोध सुरू केलाय. दरम्यान इंधन कंपनीच्या वाहिनीला थोडी जरी गळती झाली तरी अत्याधुनिक यंत्रणेद्वारे तात्काळ माहिती मिळत असल्याचा दावा कंपनी प्रशासनाकडून केला जातोय. मात्र इंधन वाहिनीला दीड इंच पाईप जोडून इंधन चोरीचा प्रयत्न झाल्याचं आता इंधन वाहिनीच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.